नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, सोळा एप्रिल वार आहे मंगळवार, या दिवशी आहे अष्टमी. तर पहा, नवरात्र शारदीय नवरात्र ही अष्टमी जी आहे ती शुद्ध चैत्र प्रतिपदेला आलेली आहे. तर पहा, ही जी नऊ दिवस आहे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. या दिवशी आपली कुलदेवताची सेवा करणे अष्टमीच्या दिवशी, त्याचबरोबर ओटी भरणे अत्यंत शुभ मानले जाते. कारण हा जो दिवस आहे हे दिवस महालक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी मंगळवारचा दिवस अत्यंत उपयुक्त अस मंगळवारचा जो दिवस आहे तो लक्ष्मी देवीला समर्पित असतो. त्याचबरोबर आपली जी कुलदेवी आहे तुळजाभवानी आहे त्यांना हा दिवस समर्पित असतो. त्यामुळे देवीचे आशीर्वाद आपल्यावर राहावे व आपल्या कामामध्ये अडथळे व दुःख संकट हे घरामधून निघून जावे. घरातील जी नकारात्मकता आहे व घरातील जे शत्रुपीडा आहे, घरी घरामध्ये पती पत्नीमध्ये कलहाचं वातावरण असेल, त्याचबरोबर खूप संकट असेल, दुःख असेल, हे निघून जावे. त्यासाठी आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यानंतर आपले संकट असेल, विघ्न असेल, दुःख असेल याचं निवारण होत असते. चला तर जाणून घेऊया कापुरासोबत आपल्याला कोणती वस्तू जाळायची आहे. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, शारदीय चैत्र नवरात्र हा जो दुर्गा अष्टमी दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर जी अष्टमी आलेली आहे ती मंगळवारच्या दिवशी आलेली आहे. तर पहा, मंगळवार जो हा दिवस आहे हा आपली जी कुलदेवी आहे तुळजापूरची आहे त्यांना समर्पित हा मंगळवार असतो. त्याचबरोबर जी आपली लक्ष्मी देवी आहे त्यांना प्रसन्न करण्याकरिता, त्याचबरोबर त्या आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात राहाव्या व कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला या दिवशी ओटीसुद्धा भरायची आहे. पाच कुमारिकांना जेवसुद्धा घालायचं आहे. पाच मुले जे आहे त्यांनासुद्धा आपल्याला जेव घालायचं आहे खंडोबा म्हणून. तर पहा, या दिवशी तुम्ही शारदीय नवरात्र असल्यामुळे या चैत्र महिन्यात अष्टमीला तुम्हाला कुलदेवतेची सेवा करायची आहे आणि घरामध्ये आपल्या घरामध्ये लक्ष्मी कायमस्वरूपी राहावी व घरामध्ये जे कष्ट आपण करत असतो त्याचा मोबदला मिळायला हवा. पैसा असूनही टिकत नसेल तर पहा, आपल्याला बरेच असं वेळ वाटत असते की पैसा तर येतो पण नेमका खर्च कुठे होतो हे समजत नाही. तर पहा, पैसा असेल, कर्ज असेल, ऐश्वर्य, धनसंपत्ती याला नेहमी बरकत यावी. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात महालक्ष्मी राहावी त्यासाठी आपल्याला कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे. तर पहा, कापूर का जाळावा?
तर पहा, कापूर जाळल्यामुळे आपल्या घरातील जी नकारात्मकता आहे, वास्तुदोष आहे, त्याचबरोबर संकट असेल, विघ्न असेल, याच्या समस्येचं निवारण होण्याकरिता कापुरासोबत आपल्या घरातील सर्व नकारात्मक दोष घराबाहेर निघत असतात आणि जी सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह आहे ते घरामध्ये वास करत असतो. त्यामुळे आपल्याला कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे. तर चला तर जाणून घेऊया कोणती वस्तू आहे ती. तर पहा, संध्याकाळी आपल्याला देवपूजा झाल्यानंतर संध्याकाळच्याच वेळेला तुम्हाला शुभ योग आहे हा सहा ते सात वाजेपर्यंत. या शुभ योगामध्ये तुम्हाला कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे किंवा तुम्ही वेळ जर तुम्हाला नसेल तर सहा ते बारा वाजेपर्यंत दिव्य लागण्याच्या वेळेस, लक्ष्मी येण्याच्या वेळेस हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर पहा, उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम संध्याकाळी दिवा, त्याचबरोबर अगरबत्ती धूप ओवाळायचा आहे, फुले अर्पण करायचे आहे लक्ष्मी देवीची, त्याचबरोबर आपली जी कुलदेवी आहे त्यांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे आणि त्यानंतर पूजा झाल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. सर्वात प्रथम लक्ष्मी देवीची, आपली जी कुलदेवी आहे त्यांची, आणि त्यानंतर आपल्याला कापूर जाळायचा आहे. कापूर जाळत असताना एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये पाच कापुराच्या भीमसेन कापूरच घ्यावा. तर पहा, भीमसेन कापूर हा आयुर्वेदिक असतो म्हणून भीमसेन कापूरच तुम्हाला इथे घ्यायचा आहे. पाच कापुराच्या वड्या तुम्हाला इथे घ्यायच्या आहेत. त्यावर तुम्हाला दोन जे वेलची आहे त्या वेलची तुम्हाला यामध्ये टाकायच्या आहेत. त्याचबरोबर लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या अखंड लवंग तुम्हाला दोन टाकायचे आहेत. आपल्या कुलदेवतेला सुद्धा प्रसन्न करण्यासाठी दोन लवंग जे आहेत ते अत्यंत प्रिय आहेत, कारण या दिवशी देवीला अकरा जे लवंगाच्या माळा असतात त्यासुद्धा अर्पण केल्या जात असतात. किंवा विड्याचे पान जे आहे त्यामध्ये दोन लवंगा टाकून आपले जे विड्याचं पान तयार करून साधं ते सुद्धा अर्पण केलं जातं. कारण या यामध्ये हे जर पान जर आपण अर्पण केलं तर आपले जे अडचणी आहेत, दुःख आहेत त्याचं निवारण होत असते. किंवा तुम्ही माळसुद्धा घालू शकता लवंगाची. तर पहा, संध्याकाळी आपल्याला आरती झाल्यानंतर हे कापूर आपल्याला जिथे आपली पूजा केलेली आहे तिथे आपल्याला तांदळाची रास टाकायची आहे, त्यावर पाच कापुराच्या वड्या टाकायच्या आहेत, दोन वेलची, दोन लवंग टाकायचे आहेत आणि जिथे देवीची मूर्ती आहे, फोटो आहे त्यासमोर तुम्हाला ओवाळायचा आहे आणि ओवाळत असताना सर्व घरामध्ये धूर दाखवायचा आहे आणि आपल्या कुलदेवीला म्हणायचं आहे की माझ्या घरातील जो वास्तुदोष आहे, संकट आहे, दुःख आहे, पती पत्नीमध्ये कलहाचं वातावरण असेल, घरामध्ये पैसा हा राहत नसेल किंवा एखादी तुम्हाला जागा घ्यायची असेल तर सर्व गोष्टी तुम्हाला जी मनात तुमच्या इच्छा असेल ती पूर्ण इच्छा जी आहे ती कुलदेवीला तुम्हाला सांगायची आहे आणि जर तुम्हाला जे कापूर तुम्ही घेतलेला आहे तो घरभर तुम्हाला फिरवायचा आहे.
अशा पद्धतीने तुम्हाला फिरवल्यानंतर तुमच्या मनातील इच्छा बोलल्यानंतर तुम्हाला देवाजवळ परत आणायचं आहे आणि देवीला ओटी भ भरल्या भरायची आहे. या दिवशी कन्यापूजनसुद्धा तुम्हाला करायचं आहे. मंदिरात तुम्ही कुलदेवतेची ओटी भरू शकता आणि देवी या दिवशी पहा तुम्हाला अकरा माळीचा जप करू शकता कुलदेवीचा आणि एक माळ जपसुद्धा तुम्ही करू शकता. तर पहा हा दिवस जो अष्टमी आहे हा अत्यंत शुभ दिवस मानला गेलेला आहे. त्याबरोबर लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड राहावी, घरातील वास्तुदोष निघून जावे, शत्रुपीडा असेल, संकट असेल, सगळं घरामधून निघून जावं, त्यासाठी कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे. यामुळे तुमच्या घरातील सर्व संकट दूर होतात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.